तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघ.
सुप्रिया सुळेंचं मोठं विधान, सर्व दौरे रद्द, बारामतीत तळ ठोकणार. लोकसभा विधानसभेसाठी सुप्रिया सुळेंचा मोठा निर्णय. तू निवडून कसा येतो पाहतोच मी. अजितदादा जेव्हा जेव्हा असा शब्द देतात तेव्हा प्रतिस्पर्धी उमेदवाराला संपूर्ण तयारीनिशी मैदानात उतरावं लागतं. अशातच आगामी निवडणुका लक्षात घेता आता खासदार सुप्रिया सुळे यांनी दहा महिने बारामतीत तळ ठोकून राहणार असल्याचं विधान केलंय.
म्हणजे नवऱ्यांनी आणि मुलांना तर मी सांगितलंच आहे की आता ऑक्टोबर पर्यंत जरा आई आणि बायकोला जरा तिकडेच राहू द्या. ते म्हणले ऑक्टोबर पर्यंत काय? ते म्हणले एप्रिलमध्ये माझं इलेक्शन आहे आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्याच्यामुळे पुढचे दार दहा महिने जरा रामकृष्ण हरी, तुम्ही तिघं तुमचं बघून घ्या. आता मुलं पण मोठी झाली आहेत आणि मी तर परवा त्यांना सांगितलं की बाबा मी तर मतदान होईस्तोवर मुंबईला गाडी आणतच नाही. आता तुम्हाला आई बायको पाहिजे तर पुण्याला नाही तर इंदापूर नाही तर बारामतीला यायचं.
बारामतीच्या लोकांशी संवाद साधताना सुप्रिया सुळेंनी विधान केलंय. यानंतर राजकीय वर्तुळात त्यांनी केलेल्या या वक्तव्याचे अनेक वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं, दोन गट पडलेत, अशातच अजित पवारांनी आता आक्रमकतेने पावलं उचलत थेट शरद पवारांच्या गटाला टार्गेट केलंय. शिरूरचे खासदार अमोल कोल्हेंविरोधात अजितदादांनी शड्डू ठोकलाय, तर दुसरीकडे बारामतीच्या जागेवर अनेकदा अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांचे भावी खासदार म्हणून बॅनर झळकलेत. अशातच सुप्रिया सुळेंनी अजितदादांची धास्ती घेतली आहे का असा सवाल उपस्थित होतोय. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे या जोरदार तयारीनिशी मैदानात उतरत असल्याचंच पाहायला मिळतंय. यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची प्रत्येक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.